लेकरांना जर आपल्याला हे आपलं योगदान नेहमीच असतं, परंतु त्याच्यामध्ये थोडीशी आणखी भर जर देणं असेल तर आपले खूप या ठिकाणी आम्ही ऋणी राहू. एवढं या ठिकाणी मला बोलायचं होतं. धन्यवाद. यानंतर आपण आपल्या मुख्य कार्यक्रमाकडे वळूयात. शालेय साहित्याचं वाटप. मी मान्यवरांना विनंती करतो की आमच्या काही विद्यार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपामध्ये शालेय साहित्य वाटप करावं. आदरणीय
केनेकर. सर्व विद्यार्थ्यांना शालेय साहित्य मिळणार आहे. जागेवर बसा. जागेवर वाटप केले. सर्वांनी जोरदार टाळ्या.
मी वैशाली sanjay kenekar, शिवाजी हायस्कूल शाळेमध्ये आज शालेय शिक्षण वाटप, शालेय म्हणजे ते वस्तू साहित्य वाटपाचा कार्यक्रम आज हाती घेतला होता. माननीय आमदार संजयजी केनेकर यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ आणि माननीय खासदार श्री डॉक्टर भागवतजी कराड साहेब यांच्या वाढदिवसाच्या प्रित्यर्थ. परंतु माननीय sanjay kenekar साहेब जे आहेत तर त्यांनी वाढदिवस साजरा नाही करायचा असं सांगितलं होतं. म्हणजे त्यांनी ते नाही साजरा करणार आहे, कारण की संभाजीनगर शहर हे पाणी प्रश्नासाठी आपण खूप परेशान आहोत, आपण खूप त्रासात जात आहोत आणि म्हणूनच ते वाढदिवस नाही साजरा नाही करणार आहे. परंतु शालेय साहित्य वाटपाचा एक छोटासा हा कार्यक्रम घेतला, इथे मला बोलवलं. धन्यवाद.
नमस्कार, मी किशोर शितोळे, भारतीय जनता पार्टीचा शहर जिल्हा अध्यक्ष. आज काल आमच्या नेते, आपल्या भारताचे माजी केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवतजी कराड साहेब यांचा वाढदिवस आणि आज विधान परिषदेचे आमचे तरुण तडफदार चळवळीतून उभारलेलं व्यक्तिमत्व संजयजी केनेकर साहेब यांचा वाढदिवस. असे हे वाढदिवस शहरामध्ये अतिशय उत्साहात साजरा करतोय. पण भारतीय जनता पार्टी ही कुठेही बॅनरबाजी, पोस्टरबाजी न करता सेवा कार्य करत राहते आणि त्याच निमित्ताने आज आपण बघताय की केनेकर साहेब ज्या शिवाजी विद्यालयामध्ये लहानाचे मोठे झाले, शिकले, त्या विद्यालयामध्ये या भागाचे आमचे नगरसेवक, भारतीय युवा मोर्चाचे रामेश्वरजी भादवे साहेब यांनी सेवा कार्य केलेलं आहे की इथल्या सगळ्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप इथे त्यांनी केलेलं आहे आणि असेच कार्यक्रम शहरभरामध्ये सगळीकडे सेवा कार्य म्हणून सगळीकडे अत्यंत उत्साहामध्ये केलेले आहेत. माननीय केनेकर साहेबांनी सांगितलेलं होतं की माझा वाढदिवस असा तुम्ही जल्लोष वगैरे असं करू नका, सेवा कार्य करा. त्याच पद्धतीने आम्ही सगळेजण केनेकर साहेब, डॉक्टर कराड साहेब यांना शुभेच्छा देत हे शालेय साहित्याचं वाटप करतोय. रामेश्वरजी भादवे हे अतिशय इकडचे लोकप्रिय नगरसेवक आहेत आणि या विद्यार्थ्यांमध्ये मिसळून त्यांना लागणाऱ्या शैक्षणिक वस्तू आज देण्याचा मोठा कार्यक्रम हा आज इथे घेण्यात आलेला आहे. असेच सगळे दिवसभर शहराच्या विविध भागांमध्ये सेवा कार्यक्रम चालू राहतील. आपण सगळ्यांनी या कार्यक्रमांना भेट द्यावी ही विनंती. धन्यवाद.
दादा, एक प्रश्न असा होता का शाळेत
नगरसेवक रामेश्वरजी भादवे, शाळेच्या बाजूच्या कचऱ्याची अडचण, छोट्या छोट्या ज्या समस्या व्यवस्थापनाने सांगितल्या त्या अगदी त्या स्तरावर होणाऱ्या आहेत, त्या रामेश्वरजी भादवे करतील आणि वरचं काही असेल तर मी केनेकर साहेब आम्ही याच्यात लक्ष घालू. पण अशी कुठलीही अडचण समाजातल्या कोणत्याही घटकाला येणार नाही यासाठी आपण काम करीत आहोत. आपण केनेकर साहेबांचंही पाहताय की आता नशेच्या गोळ्या किंवा नशेचे पदार्थ वाटप करणारे अतिक्रमण करून जे काही व्यवसाय आपल्या शहरामध्ये चालू होते तर त्या ह्या नशेच्या व्यापाऱ्यांना उद्ध्वस्त करण्याचं काम आपल्या केनेकर साहेबांनी ह्या अतिक्रमण मोहिमेतून केलेलं आहे आणि शहर स्वच्छ, सुंदर आणि विशाल करणं यासाठी भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता कार्यरत आहे. धन्यवाद.
पार्टीचे केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवतजी कराड व आमदार संजयजी केनेकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त खोकडपुरा येथे शिवाजी हायस्कूल येथे विद्यार्थ्यांसाठी सामाजिक एक उपक्रमाची बांधिलकी म्हणून त्यातून विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला होता. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून शहराचे शहर जिल्हाध्यक्ष किशोरदादा शितोळे उपस्थित होते. तसेच वैशालीताई केनेकर, मुख्याध्यापक आढाव सर, गवळी मॅडम. या ठिकाणी एकच सांगायचं की भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांची कार्यकर्त्यांना एकच शिकवण असते, तो वाढदिवस साजरा करत असताना वाढदिवस कशा प्रकारे साजरा करायचा, जे समाजा उपयोगी ज्या गोष्टी आहे या ठिकाणी आपण केनेकर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त घाटी इथं भोजनाची व्यवस्था करणार आहे कार्यक्रम यांच्यासाठी, पेशंटसाठी, त्यांच्या नातेवाईकासाठी, तसेच शालेय साहित्य वाटून एक समाजामध्ये एक संदेश दिलेला आहे की भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय केनेकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त समाज उपयोगी गोष्टी घडल्या पाहिजे यासाठी हा कार्यक्रम घेण्यात आला होता.
किती विद्यार्थ्यांना आज वाटप झाले? किती विद्यार्थ्यांना?
या ठिकाणी ही जी संख्या आहे आपली विद्यार्थी टोटल या शाळेमध्ये 300 विद्यार्थ्यांना या इथं एक ड्रॉइंग किट वाटण्यात आलेली आहे.
हा, शाळेच्या व्यवस्थापनाने आज भाषणामध्ये मागणी केली, कचऱ्याचा एक प्रश्न आहे आणि लॅपटॉप वाटप करण्याचा, पातळीवर काय प्रयत्न करणार?
या ठिकाणी जो कचऱ्याचा प्रश्न जो मांडलेला आहे त्या कॉर्नरला जो, तर या ठिकाणी मी एक सांगू इच्छितो की आपण आपल्या या प्रभागासाठी 2 कचऱ्याच्या घंटा गाड्या आपण दिलेल्या आहे. तर ह्या ठिकाणी इथले आसपासचे नागरिक नाही टाकत, जे जाणारे येणारे आहे, जे थैल्या घेऊन येत्या, गोण्या घेऊन येत्या, ते इथं कचरा टाकता. निश्चितपणे येणाऱ्या म्हणजे 2 सोमवारच्या दिवशी या ठिकाणी घनकचरा अधिकारी जे आपले आहे त्यांना इथं बोलून, वार्ड अधिकारी यांना बोलून हा प्रश्न आम्ही 8 दिवसाच्या आत तात्काळ मार्गी लावणार आहे.
संगणकाबद्दल
या ठिकाणी मला एक सांगावं वाटतं, आज आपले लाडके आमदार संजयजी केनेकर साहेब शाळेच्या वतीने जी मागणी करण्यात आलेली आहे संगणकाची, निश्चितपणे विधान परिषदचे आमदार साहेब यांच्या निधीमधून या ठिकाणी शाळेला संगणक देण्यात येईल.
कार्यक्रमाची सांगता राष्ट्रीय राहील, सर्वांनी उभं राहायचं नाही.
चालेल, ओके, धन्यवाद.
चला पलीकडच्या साईडला द्या बघ. हा रेड. हा, ज्या मुलांना मिळाले पिंक त्यांनी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.